आज आम्ही आलेलो आहे नयाकुंडमधल्या नदीमध्ये, म्हणजे आमच्या गावाच्या नदीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता की किती पाणी आहे इथे आणि स्वच्छ पाणी आहे. तुम्हाला खतरों के खिलाड़ी, खतरों के खिलाड़ी सब यहाँ पे जा रहे हैं. और ये देखो एक खतरों के खिलाड़ी.
हे पहा कशी चालले.
थांब, ह्या वाल्या गोट्यावर पाय दे, गोटा पाय पहिले हा.
हा, गोटा पाय खिशात टाकून दे ना.
चिकट नाहीये, गरम गरम पाणी आहे.
पाहिजे.
तू पाहिजे, मी तर आली.
बघा, आमच्या घरचे सगळे लोक तिकडे पोहोचले आहे आता. आणि हे बघा, अजून ते माझा वेट करत आहे. आणि इथे पाणी खूप स्वच्छ आहे असं दिसत आहे शेवाळ, पण पाणी खूप स्वच्छ आहे आणि खूप सुंदर व्ह्यू आहे नदीचा. बघा.
आहे ना, तू बरोबर पाहिलं नाही.
She moves like a map with no border,
इथं पाणी भरपूर आहे.
तिकडलं दाखवशील, तिकडलं.
a whisper caught in the wind.
उडी मारता आली, उडी मारून घे इथंच.
ही बघा कोणत्या वेनी चालली आहे.
She's chasing skies I've
एक गाइस मिस हो गया, हमारा दादा गिर गया.
Something
बा-
ताई व्हिडिओ कॉल करते हाय तर कर. हाय हाय.
याची घाई ना त्याची घाई.
आता वाटले किती अशी घाई म्हणजे अशी घाई. हा?
ते बाई लिपस्टिक लावून राहिली, लावून
येतच घे.
लोक खालून
रेती गेली डोक्यात.
घेऊन चला.
तो ठेवून दे ना. पकडा, दोघी दोघी पकडा.
चल.
चपला काढून घ्या हातात.
चला.
तू सबसे खराब, तू सब सबसे बुढ़ी.
सबसे हसी तू सबसे जवान, सौंदर्य पाणी निर्माण.
ये देखो गाइस, हमारा भाई ऐसे लग रहा है कि कौन सा बोरा लेके उठा के जा रहा है.
ब्लेड आहे.
आलू खालू.
तर आता आपण कुठे आलोय अक्षिता?
आम्ही आलोय मामाच्या गावाला.
आणि गावाला आलो आहे, पण आता आम्ही आलो आहे शेतामध्ये. आणि आता आमचा व्लॉग आम्ही असंच विचार केला की आता इथनं स्टार्ट करूया म्हणून. तर तुम्ही बघू शकता माझ्या मामाच्या गा म्हणजे शेतामध्ये एवढं सगळे खूप मोठे मोठे टेकड होते. आणि आता तिथली माती रोडच्या इथे रोड नॅशनल हायवे या स्टेट हायवे असं काहीतरी बनत आहे, तर तिथे नेत आहे. तर म्हणून हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण इथे काम सुरू आहे. आणि आता ही माती म्हणजे पूर्ण टेकड टेकड होते, तर आता हे प्लेन करत आहे. तर काही भागामध्ये तुरीच्या शेंगा वगैरे लावलेल्या आहे. आता आम्ही तेच तोडायला इथे आलेलो आहे. तर बघूया. आणि गाव शेतावर येताना रस्ते काय भयानक रस्ते होते. तर आणि इथे आता सगळे शेंगा तोडायला बिझी आहेत.
या या
आणि दादा बघा, हे सगळे आपले शेंगा
शेंगा खायला या,
शेंगा खायला या, शेंगा तोडायला या.
शेंगा तोडायला या.
बघा बोरं पण आहे. अच्छा,
मामा इथे तोडायला आले, मामा खायला आले इकडे तोडून खाया.
छोटेच म्हणजे ते नाही मग ते आपण वापर ह्याच्यामध्ये वापरतो.
अच्छा आहे. चलो बाहर निकलो. कौन कहाँ से आए तुम?
हा, हा,
इधर से.
हा.
क्या करने आए हो?
तू गावाला जात होती घरी काल?
हो.
मग
<laughs> पण तुम्ही आमच्या शेतामध्ये का करून राहिले?
आम्ही हे शेंगा तोडतो.
शेंगा तोडता?
हम्म.
हो का?
हम्म.
<laughs>
वा वा, खूप चांगलं.
खूप चांगलं वाटतंय.
<laughs>
<laughs> बघा बघा यांना, बघा यांना खूप चांगलं वाटत आहे आमच्या शेतामध्ये येऊन, आहे ना.
हा. हा. <laughs>
<laughs>
नमस्कार.
नमस्कार. केव्हा आला?
इकडे काय कोण भाऊजी असन की कोण असन?
गाईज, दादा काय घेऊन आलेला आहे?
चब्बल सीट आहे, चब्बल सीट.
एवढी इकडे मी आलो.
तू कशाला जा?
मी पण आहे ना, मला पण बोर होत आहे.
झालं.
हा घ्यायला आलाय. चला,
आता एक एकदम आहे ना बस.
आता मी गाडीवर जाते आणि तू पूर्ण भरलाय.
हे बाबाजी पा आमचे.
बाजी चलता का? थांब थांब थांब, येऊ दे यांना.
जा जा तुम्ही जा.
चला ना.
भयंकर रास्ता है ये. हाँ,
देखो देखो गाईस, खतरों के खिलाडी.
ये देखो खतरे के खिलाड़ी.
उमर देख पीछे.
देखो, वो देखते तो खतरा के जाएंगे आप.
गाईस, बघा किती मोठा खतरनाक रस्त्याने आम्ही आलो आहे आता. आणि आता हा आहे आमचा मामे भाऊ आणि नेता तो आम्हाला माहिती नाही कसा नेते तर, पण बघूया आता. चलो पुढे.
ये देखिए, बैल को लेके जा रहे हैं. बैल नाच रहा है और ये बैल देखना, बैल को थोड़ा सा, हाँ, और ऐसे बैल को नचाते हुए जा रहे हैं और ये जा रहा है. ये ऊपर चढ़ाएगा कि नहीं? ये रास्ता अभी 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 अभी.
ओ भाई साहब.
हाँ.